Hello everyone, Chetana's healthy kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सॉलिड फूड स्टार्ट केल्यापासून खूप जणांच्या कमेंट्स होत्या की तुम्ही ज्ञाना आणि सावीला काय काय म्हणजे भरवता, जेवणात काय भरवता, Khimati कसली भरवता. तर त्यातली एक म्हणजे आम्ही त्यांना Nachanichi pej भरवतो, नाचणीची जी Khimati बनवतो ती भरवतो. तर ती मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे की आम्ही घरच्या घरी ती नाचणीची Khimati कशी बनवली.
इथे मी अर्धा किलो नाचणी घेतली आहे. 2-3 पाण्यात नाचणी व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. त्यानंतर नाचणी आपल्याला पूर्ण एक रात्रीसाठी भिजत घालायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही सकाळी भिजत घालू शकता, रात्री काढू शकता. मी इथे रात्री नाचणी भिजत घातली आहे. दुसऱ्या दिवशी बघू शकता आपली नाचणी भिजलेली आहे छान. आता आपल्याला नाचणीमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. जसं आपण कडधान्याला मोड आणतो त्याचप्रमाणे ह्या नाचणीला सुद्धा मोड येऊन द्यायचं आहे. तर मी इथे पाणी काढून छान स्वच्छ धुवून घेते नाचणी. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की नाचणीमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे लहान मुलांना नाचणीचं सत्व देणं खूप चांगलं आहे. बाहेरसुद्धा नाचणी सत्व रेडीमेड मिळतं, पण जर का एवढ्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवता येत असेल तर मग बाहेरून का विकत आणायचं. इथे नाचणीतलं पाणी काढून झालेलं आहे. नाचणी आपली छान भिजलेली आहे. आता नाचणीला मोड यायला मी इथे कपड्यामध्ये नाचणी बांधून ठेवणार आहे. तर इथे मी हा एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, यात मी नाचणी बांधून ठेवणार आहे. एक साधारणतः 10 ते 12 तास मोड येण्यासाठी आपण नाचणी बांधून ठेवूयात. नाचणीमध्ये लोह म्हणजे आयर्न पण चांगल्या प्रमाणात असते, त्यामुळे लहान बाळांसाठी नाचणी खूप उपयुक्त आहे. बाहेरही नाचणी सत्व मिळतं, पण अशा प्रकारे तुम्ही जर का घरी मोड आणून नाचणी सत्व बनवलं तर ते जास्त उपयुक्त आहे बाळासाठी. आता इथे नाचणी मी बांधून ठेवते मोड यायला. सगळं पाणी अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आपल्याला नाचणीमधून. अशा प्रकारे बांधून जर का तुम्ही एखाद्या भांड्यात ठेवून वरून झाकण ठेवलं तरी मोड लवकर येतात. आता ही नाचणी आपल्याला मोड येण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तुम्ही जर का इथे सकाळी नाचणी मोड यायला ठेवली तर रात्री तुम्ही बघू शकता की नाचणीला मोड आलेले आहेत. जर का नसतील आले तर तुम्ही परत त्याचप्रमाणे बांधून दुसऱ्या दिवशी सकाळी ही नाचणी काढू शकता. मोड आलेली नाचणी एका कॉटनच्या कपड्यावर पसरवून घ्यायची आहे. बघू शकता इथे तुम्ही कसे छान छोटे छोटेसे मोड आलेले आहेत. खाली पेपर टाकून वर मी कॉटनच्या कपड्यावर नाचणी पसरवलेली आहे. नाचणी ही आपल्याला फॅन खालीच सुकवायची आहे, म्हणून मी रात्री ही नाचणी पसरवून ठेवली आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत नाचणी छान मस्त सुकेल आपली. ही नाचणी आपल्याला थोडंसं तूप घालून भाजून घ्यायची आहे. इथे मी नाचणी भाजून घेते. तुम्हाला जर का तूप नसेल घालायचं तर तुम्ही तशीच नाचणीसुद्धा भाजू शकता, पण मी इथे तूप घालून नाचणी भाजून घेते.
सगळी नाचणी लाल होईपर्यंत आपल्याला भाजायची आहे. नाचणी जर का चांगली भाजली गेली तरच ती मिक्सरला एकदम बारीक अशी वाटली जाईल. त्यामुळे पूर्ण दाणा असा कडक होईपर्यंत आपल्याला नाचणी छान व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. मंद आचेवर नाचणी भाजून घ्यायची आहे. खूप जास्त फास्ट केला गॅस तर ती नाचणी लवकर लाल होईल पण भाजली जाणार नाही. बघू शकता इथे आता आपली नाचणी छान अशी भाजली गेली आहे. कलरसुद्धा चेंज झाला आहे, लालसर झाली आहे. इथे मी नाचणी वाटून घेते मिक्सरला. तुम्ही घरघंटीमध्ये सुद्धा नाचणी वाटून घेऊ शकता, पण मी इथे घरच्या घरी म्हणून मिक्सरला नाचणी वाटून घेते. मिक्सरमध्ये नाचणी खूप चांगली वाटली जाते, खूप जास्त पीठ पण होत नाही आणि व्यवस्थित वाटली जाते. खूप जण नाचणीचं हे जे पीठ आहे ते वस्त्रगाळ करून घेतात, म्हणजे जे ते सालं असतात नाचणीचे ते निघून जातात. पण आम्ही असं काही केलेलं नाही आहे. आम्ही जी पूर्ण नाचणी घेतली आहे, या नाचणीची पौष्टिकता वाढवायला आपण त्यात खारीक पावडर ॲड करूया. एक चांगला फ्लेवर पण येतं आणि खारीक पावडर जी आहे ती बाळासाठी पण चांगली असते. ही काळ्या खारीकची पावडर आहे जी औषधी पण असते. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जी आपण बालगुटी देतो त्यातसुद्धा काळी खारीक असते. त्यामुळे मी ही काळी खारीकची पावडर आहे ती आपल्या नाचणीच्या सत्वामध्ये ॲड करते. सगळी मिक्स करून घ्यायची आहे. नाचणीचं सत्व गरम गरम पॅक करून नाही ठेवायचं आहे, थोडं थंड झालं की मग तुम्ही भरून ठेवू शकता. इथे आपलं नाचणी सत्व जे आहे ते रेडी आहे. थंड झालेलं आहे आपलं नाचणीचं सत्व. इथे मी भरून घेते. अशा प्रकारे एअरटाईट जे आपले पाऊच असतात किंवा झिप पाऊच असतात त्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा बाहेर ठेवत असाल तर पूर्ण एअरटाईट करून तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता. एक 15 ते 20 दिवस हे नाचणी सत्व व्यवस्थितपणे राहतं. फक्त तुम्ही जेव्हा ते यूज कराल तेव्हा त्यात ओला चमचा वगैरे लागता कामा नये असं बघा, म्हणजे तुमचं नाचणी सत्व व्यवस्थित जास्त दिवस टिकेल. अशा प्रकारे मी सगळे झिप पाऊच भरून हे नाचणीचं सत्व भरून घेते. बाळासाठी उपयुक्त आणि पौष्टिक असं नाचणीचं सत्व रेडी आहे. हे नाचणीचं सत्वाचं आम्ही एक प्रमाण ठेवलं आहे, म्हणजे जे आपलं दुधाची पावडर असते, मिल्क पावडरचा जो स्पून आहे तर हे 2 स्पून आम्ही नाचणी सत्व घेतो. चला तर मग मी इथे तुम्हाला बनवून दाखवते की आम्ही नाचणी सत्व जे आहे ते कशा प्रकारे आमच्या मुलींना देतो. इथे मी दोघींसाठी नाचणी सत्व बनवते, तर मी 4 स्पून जे आहे ते नाचणीचं सत्व घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पण तुम्ही नाचणीचं सत्व बनवताना थोडं थोडंसं पाणी स्टार्टिंगला ॲड करा, म्हणजे खूप जास्त पातळ पण होऊ नये आणि खूप जास्त जाड पण होऊ नये.
यात मी हळूहळू पाणी टाकून आधी खालीच पूर्ण नाचणीचं सत्व आहे ते मिक्स करून घेते, म्हणजे गुठळ्या होऊ नये त्यात. सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या फोडून मग आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे, कारण गॅसवर ठेवल्या ठेवल्या ते घट्ट व्हायला सुरुवात होते आणि अजून गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे मी अशा प्रकारे गुठळ्या फोडून घेते, म्हणजे Khimati आपली कच्ची राहू नये. इथे आपल्या सगळ्या गुठळ्या फोडून झालेल्या आहेत. आता मी हे शिजवत ठेवणार आहे. बघू शकता इथे सगळी एकदम व्यवस्थित मिक्स झाली आहे. तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी तुम्ही हळूहळू ॲड करा, एकदाच पाणी टाकू नका. आम्ही रोज बनवतो त्यामुळे आम्हाला अंदाज आला आहे की याला किती पाणी हवं आहे. तुम्ही एकदाच पाणी टाकू नका, थोडं थोडं करून टाका. खूप जास्त वेळ नाही शिजवायची, एक 5 ते 10 मिनटं फक्त Khimati शिजवायची आणि घट्ट झाली की गॅस बंद करायची. खूप जास्त घट्ट पण नाही होऊन द्यायची, कारण ती थंड झाल्यावर थोडी घट्ट होते. यात मी घरी बनवलेलं तूप ॲड करते. तूप हे बाळाच्या हाडांसाठी खूप जास्त चांगलं असतं, त्यामुळे तुम्हाला हवं तेवढं तूप तुम्ही ॲड करू शकता. मी इथे अर्धा चमचा तूप ॲड केलेला आहे. बघू शकता इथे आपली Khimati रेडी आहे. थोडी पाणी पाणीच ठेवा, कारण ती थंड झाल्यावर जास्त घट्ट होईल.
तुम्हाला जर का यात ड्रायफ्रूट पावडर ॲड करायची असेल तर Khimati शिजवतानाच तुम्ही यात ड्रायफ्रूट पावडर पण ॲड करू शकता.
अशा प्रकारे नाचणीची Khimati तुम्ही सुद्धा घरी ट्राय करून बघा की नाचणी सत्व कसं बनतं आणि मला नक्की मेसेज करून सांगा. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.